Surya निघाला कलकत्त्याकडे, Gill निघाला पंजाबकडे, झहीर खान चाललाय लखनौचा कोच म्हणून, yuvraj singh अधेमध्ये काही नाही डायरेक्ट कोचिंग करायला चाललाय दिल्ली कॅपिटल्सकडे. अशा सगळ्या न्यूज, म्हणजे प्रत्येक न्यूज वेगवेगळ्या पद्धतीने रोज काहीतरी ट्रेंडिंग आहे कोणत्या ना कोणत्या I P L टीमची. कारण वर्ष मेगा ऑक्शनचं आहे, रिटेन्शनचं आहे, त्याच्यामुळे अर्थातच मोठी घडामोड होणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती ढोल पिटले जाणार आहेत, नगारे पिटले जाणार आहेत आणि त्याची सुरुवात आत्तापासूनच झालेली आहे. नमस्कार, या वीकली कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. I P L retention याच विषयावरती बोलायला आपल्याबरोबर आज आलेले द हिंदूचे amol karhadkar. Amol, स्वागत आहे. अ, कुठे चाललाय Surya, अ, कुठे राहणार आहे Rohit, काय आहे हे सगळं?
सूर्य रोज पश्चिमेला उगवतो आणि पश्चिमेला मावळतो, एवढंच मला तुम्हाला सगळ्यांना आठवण करून द्यायची आहे आदित्य, की थांबा, हे जे जे काय चाललंय ना, ओके, की झालं, डील डील झालं, तर एकदा फक्त आठवण करून देतो की अ, नियम आहेत आणि नियम पाळावे लागतात कागदोपत्री तरी, राईट?
हा. हम्म.
त्याच्यामुळे अ, सूर्याची म्हणजे Surya कलकत्त्याशी नाही, Surya दहा टीम्स मधल्या लोकांशी बोलत असेल, म्हणजे Surya सगळीकडे जाणार का? आणि नियम काय आहेत? I P L auction जेव्हा फुल ऑक्शन आहे,
आणि पण हे सगळं पण नाही नाही पण हे सगळं कोण पेरतंय? तुम्ही लोकच ना पत्रकार. मी पत्रकार नाहीये.
जगात सगळे वाईट फक्त पत्रकार आहेत ना, बाकी सगळं जग छान आहे, फक्त पत्रकारांमुळे जगातल्या वाईट गोष्टी असतात ना. आणि पत्रकार लिहितात म्हणून तुम्ही बोलता, पण वाईट ठरतात पत्रकार.
<laughs> पण सोर्सेस कोणाचे असतात? सोर्सेस आमचे तर नाही, सोर्सेस तुम्हा पत्रकारांचेच.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली हम्म त्याच्यामुळे फक्त मला एक आठवण करून द्यायची आहे सगळ्यांना की नियम काय आहेत.
हा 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 हा.
I P L फुल ऑक्शनच्या आधी ट्रेडिंग विंडो असते का? नाही. रिटेन्शन झाले की रिटेन्शन पासून ऑक्शन पर्यंत चिडीचूप बसावं लागतं. आणि पुन्हा एकदा आठवण करून देतो, I P L auction असो, I P एलचा खेळ असो, क्रिकेटचा खेळ असो, अजून कुठला खेळ असो, त्याच्यात आणि डेली सोप मध्ये हा फरक असतो की सगळं काही स्क्रिप्टेड नसतं. त्याच्यामुळे I P L ऑक्शनच्या आधी जरी दोन टीम्सनी एकमेकांशी ठरवलं की आम्ही याच्यासाठी जातो, तुम्ही त्याला हात लावू नका, तिथे दहा टीम्स असतात, प्रत्येकाला दुसऱ्याची पर्स कमी करायची असते. त्याच्यामुळे जरी दहा जणांनी ठरवलं की हा माझा कर्णधार मीच याला घेणार, ते हो म्हणून कोणतरी चावी मारतात तिथे. सगळं ठरवून घडून नाही येत, ही साधी गोष्ट आहे. त्याच्यामुळे पहिली गोष्ट, रिटेन्शनचे नियम काय आहेत माहिती नाही, आणि तुम्ही कर्णधार अनाऊन्स करायला लागलेला आहात. आता काय बोलायचं?
आणि दुसऱ्या, सॉरी सॉरी एक महत्वाचा मुद्दा, ओके, जो तू म्हणलास ना पत्रकारितेबद्दल, तर पत्रकार काय लिहितात की Suryakumar is in contention to be K K R captain.
नाही मग तेच. हा बोला बोला. हा हा
K K R management have reached out to Suryakumar for an informal discussion. तुम्ही सोशल मीडियावर चालवता की Surya होणार के के आरचा कर्णधार, तुम्ही म्हणता स्पोर्ट्स कट्ट्यावर आम्ही नाही लिहित Surya के के आरचा कर्णधार होणार.
पहिली गोष्ट तर स्पोर्ट्स कट्टावरती आम्ही काहीही लिहिलेलं नाही, पॉइंट नंबर वन. आणि point number two, K K R सूर्याशी touch मध्ये आहे हे पिल्लू सोडतंय कोण? के के आर सोडतंय, Surya सोडतंय?
एक सेकंड, ती फॅक्ट आहे, ते पिल्लू सोड, पण मी तेच सांगतोय, टच मध्ये असणं म्हणजे साईन करणं नव्हे. सूर्यकुमार दहा लोकांच्या टच मध्ये,
नाहीच ना. बरोबर ना, बरोबर ना. पण बाहेर कसं येतं?
हा मग ती फॅक्ट ती रिपोर्ट होते. सूर्यकुमारनी खंडन केलं त्याचं, के के आरनी खंडन केलंय त्याचं, जय शहानी खंडन केलंय की त्यांना कॅन्डिडेचर त्यांचं नॉमिनेशन फाईल होणार.
बट पण पण मी पण मी एका गोष्टीचं मी खंडन करू शकतो इकडे की स्पोर्ट्स कट्टाला तरी Surya के के आरचा कॅप्टन होणार अशा प्रश्नचिन्हासकटही क्लिक बेटी काही केलेलं नाहीये. आणि आजचा एपिसोडही अशा दृष्टीने आहे की जे तुम्ही सोशल मीडियावरती पतंग उडवणारे गोष्टी वाचाल पुढच्या चार महिन्यामध्ये, ही तर फक्त झाकी आहे. आता पुढे अख्खी मुंबई इंडियन्सची चर्चा व्हायची आहे, म्हणजे मोठ्या चेन्नईची चर्चा व्हायची आहे. त्याच्यामुळे हे पतंग जे आहेत ते आता फक्त दुसऱ्या तिसऱ्या मजल्यापर्यंत गेलेत, ते आता चौदाव्या पंधराव्या मजल्यावरती जातील तेव्हा खरी मजा येणार आहे. त्याच्यामुळेच नियम काय आहेत आणि कशा प्रकारे या गोष्टी घडणार आहेत हाच विषय आहे. मी थोडीसं ब्रीफ सांगतो, मग अमोल जर का चुकीचं असेल तर तू करेक्ट कर. जेव्हा मेगा ऑक्शन असतं तेव्हा I P एलच्या टीम्सना बीसीसीआयच्या अप्रुव्हल नंतर किती प्लेयर्सना रिटेन करता येईल आणि किती प्लेयर्सना रिटेन केल्यावरती पर्स किती कमी होईल याचं इक्वेशन दिलं जातं. त्याच्यानंतर फ्रँचायझीज बॅक रूमला जातात, वर्किंग करतात आणि त्यानुसार ठरवतात की आपल्याला कोणाला रिटेन करायचंय आणि कोणाला ऑक्शनमध्ये जाऊन द्यायचंय. गेल्या मेगा ऑक्शनच्या वेळी राईट टू मॅच असा ऑप्शन काढून टाकला होता. त्या राईट टू मॅचचा अर्थ असा होता की तुम्ही जर का चार प्लेयरना रिटेन करताय उदाहरणार्थ, तर उरलेल्या दोन प्लेयर्सना टीम मधल्या तुम्हाला राईट टू मॅच कार्ड मिळेल. म्हणजे मुंबईला समजा पोलार्ड हवाय तर, आणि बाकीच्या शेवटची बीड त्याची पाच कोटी पन्नास लाखाला थांबली तर Mumbai right to match card वापरू शकतं आणि पोलार्डलाही आपल्या ताफ्यात सामील करून घेऊ शकतं दोन खेळाडूंपर्यंत. तो गेल्या वेळी दिला नव्हता, गेल्या वेळी फक्त चार रिटेन्शन दिले होते.
यावेळी काय रिटेन्शन देणार हे अजूनही गुलदस्त्यात आहे. तर त्याच्यासाठीचा पहिला पतंग काय उडवायचा आहे, किती रिटेन्शन येतील असं तुला वाटतंय? आणि या रिटेन्शनच्या बाबतीतच नवीन गुगली सोडली आहे की धोनी अनकॅप प्लेअर म्हणून ऑप्शन मध्ये जाणार, त्याच्याबद्दल पण सांग.
एकतीस जुलैला बीसीसीआयनी सर्व फ्रँचाईज ओनर्स, ओके, मॅनेजमेंट नाही, मालक, ओके, या मालकांबरोबर एक मीटिंग केली बीसीसीआयच्या हेडक्वार्टरला, जी एकेकाळी ॲन्युअल असायची, आता बीसीसीआयला हवं तेव्हा होते. ओके, आणि पुन्हा एकदा सांगतो, या मीटिंगमध्ये प्रत्येक संघ मालकांनी स्वतःचं म्हणणं मांडलं, तिथे वोटिंग होत नाही, कारण बीसीसीआय आणि I P L हे सुनो सबकी करो दिलकी हे तत्व अवलंबतात. तुम्हाला हवं ते तुमचं आम्ही ऐकून घेऊ, आम्ही नियम ठरवणार, तुम्ही पाळायचे नाहीतर निघून जायचं, साधी गोष्ट आहे, राईट.
मालक आहेत ना.
त्याच्यामुळे बीसीसीआयने सांगितलं ओके, आता आम्ही तुम्हाला ऑगस्ट एंड पर्यंत कळवतो. ओके, आता त्या ऑगस्ट एंडच्या आधी आयसीसी चेअरमन कोण होणार हा मध्येच प्रश्न आल्यामुळे कदाचित ते ऑगस्टच्या ऐवजी सप्टेंबरमध्ये जाईल. पण त्या मीटिंगमध्ये शून्य रिटेन्शन ते दहा रिटेन्शन असे वेगवेगळे आकडे सांगितले गेले दहा संघ मालकांकडून. ओके, तीन तीन संघ मालक म्हणले की फुल ऑप्शनचीच गरज नाही, पुढच्या वर्षी करा. ओके, आम्ही काय इथे काय हे आहोत का असं ते म्हणले की आम्ही प्लेयर्स घडवतो आणि मग प्लेयर्स जाऊन दुसरीकडे जातात, मग काय होईल?
<laughs>
सनरायझर्स हैदराबादच्या काव्या मारन यांनी ते स्टेटमेंट दिलं की अभिषेक शर्माचं उदाहरण घ्या, प्लेयर्स घडवायला चार चार पाच पाच वर्ष जातात आणि मग एका वर्षानंतर येते फुल ऑप्शन आणि मग त्या प्लेअरवर आमचा कंट्रोल राहत नाही, जे अनफेअर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आत्ता सूत्र, ओके, सूत्रांनुसार तीन ते सहा याच्या मध्ये कुठेतरी रिटेन्शनचा आकडा असेल, एक राईट टू मॅच आलं तर ते धरून, ओके, पुन्हा एकदा सांगतो, टोटल रिटेन्शन कमीत कमी तीन, सर्वात जास्त सहा असतील आणि त्याच्यात जर असेल तर एक राईट टू मॅचचं कार्ड पकडून हा आकडा सांगतोय मी. आणि हे
सर तीन ते सहा खूप रॅन्डम आहे सर, तीन ते सहा खूप रॅन्डम आहे,
हो बरोबर ना,
खूप रॅन्डम आहे. म्हणजे तीन ते सहा म्हणजे म्हणजे स्टॉक वीस टक्के स्टॉक वीस टक्के खाली जाईल किंवा वीस टक्के वरती जाईल असं आहे ते.
बरोबर ना, पण मग तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा, मग त्याच्यावरच तुमचं पोट चालतं ना.
<laughs> हा, तीन ते सहा बरं ठीक आहे, पण पण रिअलिटी तीच आहे की कोणालाच माहित नाहीये.
त्याच्यामुळे
That I agree.
Exactly रियालिटी रियालिटी साधी आहे.
हा हा
ओके, की बीसीसीआयचे जे आयपीएलचे एक्झिक्युटिव्ह आहेत ना, त्यांनी एक नियमावली तयार केली. ती जेव्हा आयपीएल गव्हर्निंग काउन्सिलला अप्रुव्हलसाठी मांडते, तिथे जर एक व्यक्ती म्हणली की ओके पण याच्याऐवजी हे करा, त्याला कोणीच काही करू शकत नाही. ओके, त्याच्यामुळे ते जेव्हा जसं होईल ते सगळ्यांना मान्य करावं लागेल, साधी गोष्ट.
हम्म.
दुसरा मुद्दा तुम्ही जो म्हणला aditya joshi, mahendra singh धोनीचा, तर वन्स अपॉन अ टाइम जेव्हा डोमेस्टिक प्लेयर्स ऑप्शनमध्ये नव्हते, ओके, तेव्हाचा हा नियम होता. म्हणजे उदाहरणार्थ आकाश चोपडा वसीम जाफरच्या काळातला, संजय बांगर जेव्हा खेळाडू होता तेव्हाच्या काळातला, की जर तुम्ही पाच वर्ष गेली आंतरराष्ट्रीय cricket खेळले नसाल तर तुम्ही डोमेस्टिक प्लेअर म्हणून ट्रीट होऊ शकता.
होता ना तो मग.
ओके, मुद्दा असा आहे, डोमेस्टिक प्लेअर म्हणून ट्री धोनीचं रिटेन्शन करायचं का? जर अलाउ केलं तर, तर त्यांनी काय फरक पडतो, तर त्यांना पर्स जास्त मिळते, एवढाच मुद्दा आहे. ओके,
बरोबर.
पण मी तुला याच्यात साधी पलवा पळवाट सांगतो मी तुला, की जर चौथ्या नंबरच्या प्लेअरला जी पर्स आहे ती देऊन नंतर धोनीला ऑफिशियली जास्त पैसे पण देता येतात.
हो बरोबर बरोबर.
ते आता अलाउड आहे. जे आधी सगळं टेबला खालून चालायचं ते आता राजरोसपणे करता येतं, जे चांगलंच आहे.
हम्म. हो. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे हा मुद्दा का एवढा चर्च, म्हणजे सीएसके आणि धोनी काही असलं तरी तुम्हाला सोशल मीडियावाल्यांचं फारच चालतं, त्याच्यामुळे असेल कदाचित. पण नियम मला बगल कशी द्यायची याचा हातखंडा सीएसके ला नाही तर अजून कोणाला माहिती आहे.
हो एक्झॅक्टली. आणि तेच जर का सांगतायत की आम्हाला तो अनकॅप म्हणून हवा आहे, तर तो शंभर टक्के अनकॅप म्हणून येणार नाही, कारण बॅक एंडला काहीतरी वेगळंच चालू असणार त्यांचं व्यवस्थित, आणि ऑलरेडी सगळं ते ठरलेलंच असणार आहे. त्याच्यामुळे आणि हे पहिल्या ऑक्शन पासूनच ठरलेलं आहे ना धोनी आणि सीएसके, त्याच्यामुळे त्याच्यामुळे पहिल्या ऑक्शनच्या आधीच
पण पहिल्या ऑप्शन मध्ये अल्टिमेटली ते सिक्रेट पेपर होता पहिल्या आणि दुसऱ्या ऑप्शन मध्ये. म्हणजे जसं धोनीचं जर ठरलं असेल तसंच तुमच्या mumbai indians आणि कायरन पोलार्डचं दोन हजार नऊ मध्ये ठरलं होतं असं आपण म्हणू,
नाही नाही त्याच्यात ती त्याच्यात अमाऊंट होती ना सिक्रेट.
दोन हजार दहाच्या ऑप्शनला. हो, मग इथे पण तसंच होतं.
इथे पण तसंच होतं, दोघांनी टाकले असेल.
आणि आणि त्या चिठ्ठ्या कोणीच दाखवल्या नाहीयेत कोणाला. तेव्हाचे जे आयपीएलचे चेअरमन होते ना, त्यांनी ती चिठ्ठी बघून फाडून टाकली आहे. ओके, ती कोणालाही, म्हणजे राजीव शुक्लांना पण नाही दाखवलेली ती चिठ्ठी अशी गंमत आहे.
<laughs> नाही, मग राजीव शुक्लांना दाखवली नाही तर मग कधीच कोणाला नाही कळू शकत. म्हणजे त्याच्यामुळे ठीक आहे, म्हणजे मग ठीक आहे, पण तरी बरोबर आहे, धोनी अत्यंत पारदर्शक पद्धतीने सीएसके मध्ये गेला असं आपण म्हणूया पहिल्या ऑप्शनला. आणि कायरन पोलार्डही तितक्याच पारदर्शकपणे मुंबईकडे आला दोन हजार दहाच्या ऑप्शनला.
आणि रवींद्र जाडेजा सुद्धा त्याच्यानंतर.
रवींद्र जडेजा सुद्धा. हो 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 अत्यंत हे सगळं पारदर्शक पद्धतीने झालं, हे मान्य आहे. पण आता जर का धोनी चेन्नई, धोनी विकेट किपर, तसा आता आपला पुढचा विकेट किपर आहे rishabh pant. असेही पतंग आहेत की बाबा हे एक विकेट किपर <coughs> दुसऱ्या विकेट किपरची जागा घ्यायला चेन्नईकडे कूच करतोय उत्तरेतून दक्षिणेकडे. याच्यात काय तथ्य वाटतं काही?
हे बघ, प्रत्येक टीमचं जे तू सुरुवातीला बोललास ना, ती नामावली घेतलीस तू, तर आज प्रश्न असा आहे, पहिली गोष्ट तू rishabh pant दिल्लीतनं बाहेर पडणार का? तर दिल्लीचं वेगळं गौड बंगाल आहे, त्यांच्याकडे दर दोन वर्षांनी कंट्रोल बदल, दोन समभाग समान समभाग असते ना.
जी एम आर आणि जे एस डब्ल्यू.
तर आता टर्न आहे जे एम आरचा, त्याच्यामुळे जे एम आर वाले आता म्हणतील की आम्हाला सौरव गांगुली नको, त्याच्या जागी कोण तर आता युवराज सिंगचं नाव चर्चेत आहे. yuvraj singh आला तर काय बेसिसवर आपण म्हणतोय की shubman gill जर गुजरात टायटन्स मध्ये नाही राहिला तर गुजरात टायटन्स का? युवराज पर्सनल मेंटर आहे शुभमन गिलचा, तो तिकडे का नाही जाणार?
अभिषेक शर्माचाही मेंटर आहे.
हा, आणि त्याहून महत्वाची गोष्ट, जरी yuvraj singh आला तरी दिल्ली कॅपिटल्सची गेल्या पाच वर्षांची आयडेंटिटी ही ऋषभ पंतच्या आजूबाजूला तयार झाली, ती ते मोडायला तयार होतील का?
बरोबर.
राईट. त्याच्यामुळे परत मी तेच सांगतोय, आणि यातल्या निम्म्याहून जास्त गोष्टी आहेत ना, या फक्त सोशल मीडियावर चालतात, या मेनस्ट्रीम मीडियात येत नाहीत. सोशल मीडियावर चाललं की सो कॉल्ड मेनस्ट्रीम मीडियातल्या ज्या संस्था आहेत त्यांची जी डिजिटल आर्म्स आहेत, त्यांच्या ज्या वेबसाईट्स आहेत, तुम्हाला marathi वृत्तपत्रांच्या वेबसाईटवर या बातम्या दिसतील, marathi वृत्तपत्रांमध्ये मथळा नाही दिसत. ओके, हा फरक आहे. ती सुरुवात सोशल मीडियावर होते, कोणीतरी काहीतरी दोन प्लस दोन सात करून टाकतं, सात तसंही सध्या ट्रेंडिंग टॉपिक आहे ना, त्याच्यामुळे ते सुरू होतं. लॉजिक वापरून लोक अच्छा हे झालं तर म्हणून सुरू करतात आणि मग ती ब्रेकिंग न्यूज होते, म्हणजे सोशल मीडियावर.
हम्म हम्म. पण आता या ऑक्शन मध्ये सगळ्यात जास्ती गोची होणारे ती म्हणजे माझ्या लाडक्या टीमची म्हणजे मुंबई इंडियन्सची rohit sharma, hardik pandya, जसप्रीत Bumrah, suryakumar yadav, चारही जण, म्हणजे मी आता अजून कोणी पाचवा नाही ना बाबा कॅप्टन्सीचा कंटेंडर, मला माहित नाही. चार जण
जर राशिद खान ऑक्शन मध्ये आला तर तो
आला तर तो, हा तर तो ऑप्शन मधला जाऊ दे, आता आपल्याला रिटेन्शन विषयीच बोलायचं आहे. तर हे चार जण mumbai indians मध्ये आहेत. काय म्हणजे mumbai indians बिचारे काय करणार? म्हणजे सगळ्यात त्यांनी पायावरती धोंडा मारून घ्यायचा किंवा काय धोंड्यावरती जाऊन लाथ मारायची मोठ्या एखाद्या, तशा प्रकारचं काहीतरी मुंबई इंडियन्सचं झालंय. म्हणजे आता एकच म्हणजे काय म्हणजे हार्दिक पंड्याचं अंबानी कनेक्शन एवढं जर का स्ट्रॉंग असेल तरच आता तो रिट, कारण सी म्हणजे गुजराती कनेक्शनमुळे तो आला इकडे, अंबानीमुळे आला आणि मेरिटवरती आला, त्यांना पुढच्या भविष्याचं बघायचं होतं, जे काही असेल ते. पण म्हणजे हे जे अझम्पशन आहे ना की बाबा नाही गुजराती, माझे अनेक गुजराती मित्र आहेत, कोणीच खुश नव्हतं hardik pandya जेव्हा ज्या प्रकारे कॅप्टन म्हणून मुंबईकडे आला तेव्हा. आणि आता वर्ल्ड कप जिंकल्यानंतर इंडियानी आता तर अजूनच डबल गेम झालेला आहे. तर आणि टीम इंडियाचा कॅप्टन Surya झालाय. जसप्रीत Bumrah अनकॅरेक्टरिस्टिकली मध्ये मध्ये सांगतोय की मला कॅप्टन्सी आवडेल. तर मग आपण म्हणजे mumbai indians वाले काय करणार आता? का सगळ्यांनाच ऑप्शन मध्ये घालणार आणि नवीनच टीम बांधणार? सोपं मला ते वाटतंय.
एका म्यानात किती तलवारी बसवता येतील हा प्रश्न आहे. आणि दुसरं हे जे तू म्हणतोयस ना की गुजराती कनेक्शन आणि अंबानींमुळे hardik pandya आला, तर या बाकीच्या तिघांचं काय अंबानींबरोबर वाकडं आहे का? ह्या चौघांनाही अंबानींचाच रिलायन्सचा जो टॅलेंट मॅनेजमेंटचा आर्म आहे ना, ती कंपनीच या चौघांची प्लेअर मॅनेजर आहे.
हो, तोच मॅनेज. हो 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 हो
ओके, त्यामुळे सगळेजण एक खरी फॅमिलीतले भाग आहेत. ओके, त्याच्यामुळे त्यांच्यात काही वितुष्ट नाहीये. मुद्दा असा आहे, प्रत्येकाची प्रत्येकाच्या त्या त्या करिअर स्टेजला असलेली अम्बिशन. Rohit शर्माची मार्केट व्हॅल्यू गेल्या तीन महिन्यात काही पटीने वाढली आहे. मग त्या ह्याच्यात तो कर्णधार नसेल तर ते मानवणार आहे का कोणालाही? त्याचं सोडून द्या कोणालाही, राईट? त्यामुळे कर्णधार नसेल तर तो रिटर्न व्हायला तयार झाला तर त्याला खूप काही अजून ऑफर करावं लागेल, राईट?
हम्म बरोबर.
त्यामुळे rohit sharma बघणार चान्स मिळतोय का. जसप्रीत Bumrah तू म्हणलास अनकॅरेक्टरिस्टिकली, तर नाही, अनकॅरेक्टरिस्टिकली नाही. मागच्या वर्षी जेव्हा त्यांनी इंजुरीतनं कमबॅक केला आयर्लंडला गेल्या वर्षी दोन हजार तेवीस ला, तेव्हा त्यांनी कॅप्टन्सी मागून घेतली होती. आता भारतीय क्रिकेटला जसप्रीत बुमराची गरज ही गोलंदाज म्हणून जास्त आहे आणि त्याच्यामुळे ते त्याचा वर्कलोड मॅनेज करतात, म्हणून जसप्रीत Bumrah कॅप्टन्सीच्या कंटेन्शन मध्ये नाहीये. नाहीतर तो प्राईम कॅन्डिडेट आहे आज भारतीय स्पोर्ट्स कट्टावरच सांगितलंय.
नाही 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 अनकॅरेक्टरिस्टिकली अशा अर्थाने मीडियाशी बोलताना पण त्यांनी हे मान्य केलं, हे अनकॅरेक्टरिस्टिक आहे असं, अशा अशा अर्थाने मी अनकॅरेक्टरिस्टिकली म्हटलं बुमराच्या बाबतीमध्ये.
नशीब म्हणजे म्हणजे मीडियाने चुकीचं लिहिलं असं नाही म्हटलं तू.
हो हो <laughs>
हा, तर मीडियानी त्या आगीत तेल ओतलं असं परत म्हणशील ना, त्याच्यामुळे. तर आणि Surya जो आता तू म्हणल्याप्रमाणे भारताचा कर्णधार आहे, तर चार पैकी किती जण राहतील आणि किती जणांना बाकी, सी I P L auction मध्ये जेव्हा दोन किंवा जास्त टीम्सचा अशुरन्स मिळतो की मी कर्णधार असेल जिथे पोहोचेन तिथे, राईट, त्या क्षणी प्लेअर फ्रँचायझीला सांगू शकतो की मला रिटेन नका करू, मला जाऊ द्या, राईट. आणि राहता राहिला hardik pandya, तर हार्दिक पंड्याची काय चूक आहे? hardik pandya डील स्ट्राईक करून आला, त्या टीमला कर्णधार लंबी रेषा उघडा म्हणून आहे ना, त्याच्यामुळे
हार्दिक पंड्याची काहीही चूक नाही हे आपण आधीही बोललेलो आहोत. आणि ते म्हणजे त्याच्यात म्हणजे त्या डिसिजन मध्ये चुकीचं बरोबर होतं हा पॉइंट नाहीये, पण आता इथून पुढे काय जायचं हा मुंबई इंडियन्ससाठी. आणि तेव्हाही मुद्दा असाच होता की तो पी आर डिझास्टर होता, the way they announced and the way they manage whole scenario, हाच तेव्हाही तोच मुद्दा होता आणि आताही त्यांना तेच अवघड जाणार आहे.
राईट, त्याच्यामुळे मुद्दा असा आहे की तो आकडा जो आहे ना तीन ते सहाच्या मधला, तो एकदा निश्चित झाला की हे पिक्चर क्लिअर होईल की चार पैकी एक राहणार, दोन राहणार, तीन राहायची शक्यता मला आत्ता खूप कमी वाटतेय, कितीही रिटेन्शनचा आकडा आला तरी. दोन राहिले तर hardik pandya आणि या तिघांपैकी एक कोण, माझी आत्ता खात्री नाहीये, ते कदाचित असं होईल की ऑक्टोबर एंडला रिटेन्शन डेडलाईन असेल तेव्हा आपल्याला जास्त क्लॅरिटी मिळेल. पण चौघ जण मुंबई इंडियन्स मध्ये राहिले तर तो सर्वात मोठा चमत्कार असेल आयपीएलच्या इतिहासातला किंवा भारतीय क्रिकेटच्या इतिहासातला असं वाटतंय.
नाही, मला तर खात्री आहे की चौघं राहणार नाही, कदाचित एकच जण राहील प्री ऑक्शन असं मला वाटतंय. कारण म्हणजे मेगा ऑक्शन ट्रिकी असतात आणि मुंबई इंडियन्सनी मागच्या मेगा ऑक्शन मध्ये तरी जोफ्रा आर्चर आणि ईशान किशन वरती जे पैसे टाकले त्यांनी त्यांनी मेगा ऑक्शनची पूर्ण वाट लावून घेतली होती स्वतःच्या टीमच्या कंपोजिशनची. त्याच्यामुळे आता ते इथून पुढे त्यातनं शिकतायत का आणि काय करतायत हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण म्हणजे हे मला पर्सनली असं वाटतं की हे मुंबई इंडियन्सला ठरवायचं आहे की रोहितला कॅप्टन्सी द्यायची का नाही, हे सिम्पल आहे. Rohit कॅप्टन्सी शिवाय मुंबईत राहील असं मला आता तरी वाटत नाही. त्याच्यामुळे नाहीतर तोही चेन्नईला जाऊ शकतो. आता हे मी लिहितो sports katta, <laughs> कारण चेन्नईचे दरवाजे त्याच्यासाठी उघडे आहेत असंही म्हणतायत ना सोशल मीडियामध्ये. त्याच्यामुळे आणि धोनीचे सगळेच पट्ट शिष्य आहेत, म्हणजे हार्दिक पंड्याही त्याचा शिष्य आहे, रोहित शर्माही त्याचा शिष्य आहे, सगळेच त्याचे शिष्य आहेत. त्याच्यामुळे मजा येणार आहे. मला एकच फक्त तुला विचारायचं आहे जाता जाता की म्हणजे रादर दोन प्रश्न घेतो की विराट कोहली आरसीबी कडेच राहील का, क्वेश्चन नंबर वन. आणि दुसरा प्रश्न, आत्ताचे जे बीसीसीआयचे जय शहा आहेत त्यांचं प्रमोशन झालं आयसीसी ला, खरं म्हणजे ते डिमोशन आहे, बीसीसीआय मोठी ऑर्गनायझेशन आहे आयसीसी पेक्षा असं माझं मत आहे, पण त्यांचं आयसीसी ला प्रमोशन झालं तर त्यांच्या जागी कोण येणार आणि ते काय म्हणजे त्याच्याबद्दल काय, हे दोन घेऊ आणि मग शेवट करू weekly katta.
विराट कोहली जर आरसीबी सोडून दुसरीकडे म्हणजे ऑक्शन मध्ये आला तर आरसीबीची ब्रँड व्हॅल्यू झिरो झाली. त्यामुळे विराट कोहली त्याचं I P L career संपेपर्यंत दुसऱ्या संघासाठी खेळेल असं मला वाटत नाही. ओके, हा हा म्युच्युअल फायदा आहे. विराट कोहलीची इमोशनल इन्व्हॉल्वमेंट आहे, ते कमर्शियल सोडून दे. ओके, कारण तो एकमेव खेळाडू आहे जो फक्त एकाच संघासाठी खेळलाय पहिल्यापासून आतापर्यंत प्रत्येक हंगामात, म्हणजे प्रत्येक हंगाम खेळलेला आणि एकाच संघासाठी खेळलेला नाही, तो दुसऱ्या टीमसाठी दुसऱ्या टीमसाठी खेळला आणि धोनी.
धोनी धोनी हा प्रत्येक हंगाम खेळलेला. अरे हो, सॉरी सॉरी, पुण्या पुण्याला होता, sorry sorry sorry, my bad my bad sir, sorry sir.
yes,
प्रिंटवाल्यांना knowledge जास्ती असतं, यात काय वाद. हा.
धन्यवाद. तर त्याच्यामुळे विराट कोहलीच्या बाबतीत प्रश्न नाही. दुसरं, तू जे म्हणलास की ते डिमोशन आहे, तर नरेंद्र मोदींचं दोन हजार चौदा साली प्रमोशन झालं का डिमोशन झालं हा प्रश्न स्वतःला विचार, म्हणजे तुला समजेल की जय शहा जर आयसीसी ला गेले तर त्यांचं काय होणार. ओके, आणि तिसरा मुद्दा, जय शहा जर आयसीसी मध्ये गेले, ते टेक्निकली जय शहांच्या हातात आहे, उलट म्हणजे प्रॅक्टिकली जय शहांच्या हातात आहे, पण टेक्निकली त्यांच्या नाहीये.
<laughs>
कारण काय आयसीसी मध्ये ना जय शहांनी स्वतःचं नॉमिनेशन पेपर नाही भरायचं, दुसऱ्या कोणीतरी त्यांना घोड्यावर बसवायचंय, म्हणजे जगाला हवं म्हणून आम्ही तयार होतोय असं.
हो हो, म्हणून आम्ही तयार होतो.
हा राईट, तुमची गरज आहे, मला काहीच नाही हो.
बरोबर बरोबर, लोकां लोकसेवा आहे, लोकसेवा. हो,
हा बस, राष्ट्र निर्माण शेवटी. त्याच्यामुळे तसं
हे cricket निर्माण आहे.
अविरत निरंतर सेवा, निस्वार्थ, सगळे ऑनररी पोस्ट बाबा, कोणीही असो, जय शहा किंवा अजून कोणी.
हा नंतर
तर मग बीसीसीआय मध्ये सेक्रेटरी कोण होणार? ओके, तर ते परत तसंच आहे, इच्छुक उमेदवारांची मोठी लांबलचक यादी आहे. आतापर्यंत तीन नावं सर्वात जास्त, म्हणजे दोन नावं चर्चा करत होती, तिसरं नाव रोहन जेटलींचं त्याच्यात ऍड केलं गेलंय. ओके,
आजच आले ते, तो पतंग आजच उडलाय.
हो, पण मी तेच सांगतोय, अदरवाईज आत्ता तरी दोन प्रमुख दावेदार आहेत.
हा हा
एक म्हणजे सध्याचे I P L चे जे चेअरपर्सन आहेत अरुण धुमाळ, ओके, जे आधी बीसीसीआयचे ट्रेजरर होते, आता I P एलचे चेअरपर्सन आहेत ते, आणि दुसरं सध्याचे बीसीसीआयचे ट्रेजरर म्हणजे खजिनदार, भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते महाराष्ट्रातले आशिष शेलार.
treasurer होतो चल आशिष.
ओके, आता याच्यात रोहन जेटली होतील का मग, आणि प्लस सध्याचं बीसीसीआय जे चालतं शेवटी एकतर अहमदाबाद मधून ठरणार किंवा दिल्लीतनं ठरणार आणि बाकी सगळ्यांना फक्त ममो म्हणायचं. त्याच्यामुळे इच्छुक उमेदवारांची नावं येत राहतील बाहेर. अल्टिमेटली निवडणूक होतच नाही ना भारतात, एस्पेशली बीसीसीआय सारख्या बोर्डरूम मध्ये इलेक्शन होत नाही, सिलेक्शन होतं.
हम्म हम्म पण हे कधी होणार? टाइमलाईन काय?
नियमानुसार नियमानुसार तीस सप्टेंबरच्या आधी बीसीसीआयची एजीएम व्हायला हवी. ओके, पण एजीएम म्हणू शकेल की आम्ही निवडणूक तीन महिन्यानंतर करतो आणि चॅरिटी कमिशनर, कारण का बीसीसीआय रजिस्टर्ड सोसायटी आहे, त्याच्यामुळे जर जय शहा जाणार असतील आयसीसी मध्ये तर ते जाणार आहेत तीस नोव्हेंबरला, ऑफिशियली एक डिसेंबरला ते चार्ज घेणार. त्याच्यामुळे ते गेल्यानंतरच नवीन सचिव ठरवायचं म्हणलं तर ते थोडं प्रोलॉंग होईल. अदरवाईज सप्टेंबर एंड पर्यंत कधीही होऊ शकतं. तीन आठवड्याच्या नोटीसनी एजीएम कन्व्हिन करावे लागते.
आणि लोढा कमिटीच्या रिफॉर्म्स प्रमाणे जर का जय शहा गेले नाहीत तिकडे तर त्यांना कुलिंग ऑफ पिरियड कधी लागू होतो?
पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीसच्या एजीएम,
पुढच्या वर दोन हजार पंचवीसच्या एजीएम मध्ये. तो कुलिंग ऑफ पिरियड किती वर्षाचा असेल?
एक अख्खी टर्म तीन वर्ष.
तीन वर्ष. त्याच्यामुळे आत्ता आयसीसी ला जाऊन ती वर्ष काढून येणं सुद्धा लाभदायक होऊ शकतं लॉंग टर्मच्या सेवेच्या दृष्टीने, असं आपण म्हणू शकतो.
बरोबर. कंटिन्युटी आणि म्हणजे कंटिन्युटी मेंटेन करायची असेल तर ते लॉजिकल आहे की आत्ता आयसीसीत जाऊन फक्त परत तसंच आहे की जय शहा चांगलं काम करतायत वाईट काम करतायत हे ठरवायचा त्याचा प्रश्न आहे. त्यांना जर कंट्रोल स्वतःचा सोडायचा नसेल तर एकदा खुर्ची सोडली की कंट्रोल करणं अवघड जातं. त्याच्यामुळे नक्की विश्वासू माणूस कोण असणार, काय होणार, ह्या सगळ्या गोष्टी आहेत की ज्या प्रत्येक पॉवर सेंटरच्या बाबतीत त्याच असतात.
त्याच असतो प्रश्न. ठीक आहे, बाकी तुला काही ऍड करायचं आहे तर सांग, नाहीतर मग आपण क्लोज करूया.
धन्यवाद.
नाही, आता हा एपिसोड कसा वाटला? कारण म्हणजे हा एपिसोड आम्ही मेन weekly कट्ट्यामध्ये घेण्याचं तेच कारण होतं. आम्ही खूप आधी याची चर्चा केली की का घ्यावा हा, तर हा मेन याच्यासाठीच होता की आता खूप सोशल मीडियावरती पतंग उडणार आहेत पुढचे काही महिने, तर जोपर्यंत रिटेन्शन अनाऊन्स होत नाही तोपर्यंत ही सगळी मजा मजा चालू राहणार आहे. आणि एकदा का रिटेन्शन अनाऊन्स झाली की मग अर्थातच सगळे लक्ष मेगा ऑक्शनकडे लागणार आहे, कारण त्याच्यामध्ये काही व्यवहार होणार नाहीये. त्याच्यामुळे हा सगळा जो खेळ आहे, हे सगळे जे व्ह्यूज आहेत सोशल मीडियाला, ते रिटेन्शन पर्यंतच मिळण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे ही सगळी आत्ता धडपड चालू आहे. तुम्हाला काय वाटतं की कोणी कुठल्या टीमकडे जावं? विश लिस्ट, पतंग नाही, विश लिस्ट अशी काही तुमची असेल तर ती सुद्धा आम्हाला सांगा. आम्ही पण पुढच्या रिटेन्शनच्या आधी काही अजून आम्हाला आतल्या गोटातल्या बातम्या कळल्या तर त्या आम्ही पोचवू. त्या तुमच्यापर्यंत कशा पोचतील याच्यासाठी एक वेगळं माध्यम येणार आहे, त्याचीही तुम्ही लवकरच वाट बघा. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा
बघत रहा,
आणि आमची वाट
पाहत रहा.
पाहत राहा. धन्यवाद.